नमस्कार, मी Pradeep Murme. आज आपण रेणापूर तालुक्यातील कुंभारी या गावी आहोत आणि आपल्यासोबत लक्ष्मणराव ढोणे सर आहेत. मशरूमचा जो काही व्यवसाय आहे हा आपल्यासाठी नवीन आहे, परंतु या ठिकाणी सरांचे मशरूमचे दोन युनिट आहेत आणि लातूर जो काही जिल्हा आहे शिक्षणाचा पॅटर्न म्हणून अख्ख्या राज्यामध्ये ओळखला जातो. तर ढोणे सरांचं वैशिष्ट्य म्हणजे की लातूर जो काही जिल्हा आहे हा लातूर जिल्हा आगामी काळामध्ये मशरूमचा जिल्हा म्हणून राज्यामध्ये ओळखला जावं हा त्यांचा प्रयत्न आहे. आणि याच पार्श्ववर आज आपण ही जे तुम्हाला आम्हाला जी काही अपरिचित अशा प्रकारचा जो काही व्यवसाय, मशरूमचा व्यवसाय, या मशरूमच्या व्यवसायाबद्दल आपण सरांशी संवाद साधून अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण का असं म्हणलं जातं, मशरूमचा जो काही व्यवसाय आहे कमी पैशामध्ये कमी जागेमध्ये अतिशय जास्त उत्पन्न देणारा अशा प्रकारचा भरोशाचा हमखास उत्पन्न देणारा व्यवसाय म्हणून या मशरूमच्या व्यवसायाबद्दल बोललं जातं किंवा बघितलं जातं. तर नेमकं परिस्थिती काय आहे जे कुंभारी या गावामध्ये दोन अत्यंत मोठे अशा प्रकारचे मशरूमचे युनिट चालवतात, तर सरांशीच आपण प्रत्यक्ष संवाद साधू आणि जाणून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, तुमचे जे काही या गावामध्ये कुंभारी या गावामध्ये मशरूमचे दोन अतिशय मोठे अशा प्रकारचे युनिट आहेत, तर नेमकं काय सांगाल तुमचे जे काही दोन युनिट आहेत त्याबद्दल तुम्ही आम्हाला थोडक्यात काय सांगाल?
जी सर, प्रथम तुमचे आभार की तुम्ही मला या स्टेजवरती येऊन मला बोलण्याची आणि लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी दिली. प्रथमतः असं आहे की मशरूमची शेती ही कमी पैशामध्येही चालू करू शकतो आणि चांगल्या पद्धतीनं करू शकतो. या ठिकाणी माझे दोन युनिट नसून हे माझे चार युनिट आहेत आणि ते आम्ही पॅकेजिंग असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं त्याला आम्ही सिस्टमनं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे. तर हे आम्ही सुरुवात ही 2015मध्ये स्टार्टअप केलेली कंपनी आहे. तर त्याचा आजपर्यंत आम्ही व्यवस्थित पद्धतीने त्याचा वाढवा केलेला आहे. आज आम्ही 5 टन पर डे कॅपॅसिटीने हे प्रोडक्शन आम्ही युटिलाइज करतो व 4-5 राज्यामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीनं याचं डिस्ट्रीब्युशन करून पाठवतो. आणि जर करिता आपल्याला ह्या शेतीबद्दल जर पूर्ण सखोल माहिती घेऊन जर आणखी नवीन एंटरप्रेन्योर जर या क्षेत्रामध्ये उतरवू इच्छित असतील तर त्यांच्यासाठी एक माझं चांगलं व्यवस्थित मत आहे की या बटन मशरूमसारखेच आणखीन वेगवेगळ्या पद्धतीचे नंबर ऑफ टाईप मशरूम आहेत. त्या मशरूमला त्याची लागत ही खूप कमी आहे. जसं की आपण एक छोटासा व्यवसाय चालू करायचा असेल तर ऑइस्टर मशरूम हे सगळ्यात त्याच्यात बेस्ट ऑप्शन आहे. जे सुशिक्षित बेरोजगार आहे त्या सुशिक्षित बेरोजगारांना एक चांगल्या पद्धतीची एक संधी या मशरूमच्या माध्यमातून उपलब्ध होऊ शकते. त्यांनी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी जवळपासचं मार्केट त्यांनी कॅप्चर करून त्यांचं स्वतःचा व्यवसाय स्थापन करू शकतात.
सर, आता मशरूमच्या शेतीच्या बाबतीमध्ये म्हणा किंवा मशरूमचा जो काही व्यवसाय आहे त्याबद्दल माझी जी माहिती अशी होती की कमी पैशामध्ये कमी जागेमध्ये की एखादा युवक मशरूमचा व्यवसाय सुरू करतो, परंतु आता तुमच्या प्रत्यक्षामध्ये मी युनिटमध्ये आलेला आहे. हे उद्योग बघितल्यानंतर की सर्वसामान्य अशा प्रकारचा जो काही युवक आहे ज्याच्याकडे भांडवल नाही, आता हे तुमचं माझ्या माहितीनुसार कोट्यावधी रुपयाचं भांडवल दिसतंय मला. आता नेमकं सांगाच ना, नेमकं या युनिटमध्ये कितीची गुंतवणूक आहे, किती भांडवल आहे आज रोजी?
आणि या व्यवसायामध्ये मोठी भांडवल लागतं, त्यामुळे असं काउंटिंग नाही की ह्याचा आता किती लागलेला आहे, परंतु ह्याला मोठ्या प्रमाणामध्ये भांडवलाची, बटन मशरूमसाठी खूप मोठ्या भांडवलाची गरज आहे. परंतु या ठिकाणावरनं बराचसा रोजगार निर्मिती होऊन याला एक चांगल्या शेतीसाठी एक चांगली इकॉनॉमिक तयार होऊ शकते या व्यवसायामधनं.
आता सर्वसामान्य युवक जर सुरू करायचं म्हणलं तर भांडवलाचा फार मोठा प्रश्न आहे ना, त्यांनी कोणता सुरू करायचा त्याबद्दल काय सांगाल?
हा, जर नवीन एंटरप्रेन्योर सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातनं जर करायचा असेल तर आम्ही एक नवीन प्रोग्राम हाती घेतलेला आहे.
हां, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील युवक. हां,
आमच्या माध्यमातून आम्ही एक natural premium mushroom foundation या नावाने एक ट्रस्ट तयार केलेला आहे.
हां हां.
त्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणचे जे काही नवीन उद्योजक आहेत तर त्यांना आम्ही बायबॅक पॉलिसी तयार करून देतोय. ते बायबॅक पॉलिसी का आहे की त्यांनी त्यांच्यापाशी मशरूम प्रोडक्शन करायचं आणि ते आम्हाला आणून द्यायचं. आमचं जी मार्केटिंग चेन आहे त्यासोबत त्यांचं पण आम्ही मशरूम विकलं जाईल. अशा पद्धतीचं एक चांगल्या पद्धतीचं या ठिकाणच्या या ठिकाणचे जे काही नवीन शेतीमध्ये येऊ इच्छितणारे जे उद्योजक आहेत त्यांना आम्ही एक प्लॅटफॉर्म तयार करून देत आहोत.
आता तुमचा हा जो काही उद्योग आहे किंवा तुमचा हा जो काही मशरूमचा जो काही व्यवसाय आहे, मी असं ऐकलंय की मराठवाड्यातील एक टॉपचा व्यवसाय आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला नेमकं?
हो. हो, तसं पाहायला गेलं तर मराठवाडा हा त्या दृष्टीने ॲग्रिकल्चरच्या म्हणजे आपण काय म्हणू की त्याला कोरडवाहूचा भाग आहे. या ठिकाणी थोडी नवीन टेक्नॉलॉजी आणण्याचा धाडस कोणी शेतकरी करत नाही. परंतु माझ्या मनामधली एक उत्कंठा होती की आपण एक चांगल्या पद्धतीचा शेती रिलेटेड असणारा किंवा शेती टाईप असणारा एक 365 दिवस चालणारा असा एखादा व्यवसाय आपण चॉईस करून ते आणला आहे. म्हणजे त्या पद्धतीनं आम्ही तसं प्लॅनिंग केला आणि तो 2015ला आम्ही इथं आणलेला आहे.
सर, तुमचा आता हा जो काही व्यवसाय आहे म्हणा किंवा उद्योग आहे, बघितल्यानंतर मी पण अवाक झालो अक्षरशः. तर मला पण उत्सुकता नेमकं की आज रोजी इथे किती गुंतवणूक आहे आणि किती कामगार कामाला आहे, किती जणांना तुम्ही काम दिलेलं आहे आणि हे जे काही मार्केटिंग आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठलाही व्यवसाय जर अतिशय चांगल्या प्रकारे करायचा तर मार्केटिंग फार महत्त्वाचा विषय आहे. तर मार्केटिंग म्हणा, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल आम्हाला?
तसं पाहायला गेलं तर या
किती एकरमध्ये जागा तुमच्या युनिटसाठी वगैरे?
हे नाही, हे आता आमचं जे पूर्ण एंटायर डोने फॅमिली प्रोडक्शन आहे किंवा डोनेचं जे काही एम्पायर आहे ते 10 ते 12 एकरमधला हा आमचा प्लांटेशन आहे.
हां हां.
आणि त्यामध्ये आम्ही डोनेज मशरूम, डोनेज ॲग्रो प्रोडक्ट्स किंवा श्रीकृष्ण अवधूत ॲग्रो या नावाने आम्ही फर्म तयार करून याला वेगवेगळ्या विशिष्ट टाईपचे मशरूम ग्रो करून आम्ही मार्केटमध्ये 5 टन पर डे कॅपॅसिटीनं ही आम्ही सिस्टम प्रोडक्ट करतो व याला मार्केट चांगल्या पद्धतीचं अवेलेबल आहे आणि आपण चांगलं मार्केट हे काय आपल्या स्वतःच्या मॅनेजमेंटवरती मार्केट होऊ शकतं. मॅनेजमेंट म्हणजे काय की याला डिमांड आहेच आहे आणि आम्ही ही 3-4 राज्यामध्ये आम्ही चांगल्या पद्धतीनं डिस्ट्रीब्युशन करतो. हे शेवटी तुम्ही आत्ता बोललात की ह्याला भांडवलाचे मोठे हे लागतात, परंतु जर चांगला एंटरप्रेन्योर असेल तर बँका ह्याला भांडवल द्यायला कमी पडत नाहीत.
असं पण म्हणलं जातं की सर, गव्हर्नमेंटचं जे काही हे आहे, सबसिडी आहे, मोठ्या प्रमाणात ती मिळते म्हणा किंवा दिली जाते. नेमकं वास्तव चित्र काय आहे? खरंच सबसिडी दिली जाते गव्हर्नमेंटकडून?
नाही नाही, गव्हर्नमेंटची सबसिडी तशी पाहायला गेली ती प्रत्यक्ष नाही, पण इलेक्ट्रिसिटीच्या माध्यमातनं किंवा त्यासोबत इलेक्ट्रिसिटी असेल किंवा इंटरेस्ट सबमिशन असेल या माध्यमातनं मिळते. तुमचा मागलचा सवाल होता की या ठिकाणी किती लोकांना रोजगार मिळते.
गुंतवणूक, रोजगार, गुंतवणूक किती आहे? हां
प्रत्यक्ष 150 लोक या फार्ममध्ये काम करतात, अप्रत्यक्ष 500 लोकांना या ठिकाणी कामाची संधी मिळते.
हां हां
अशा पद्धतीचं हे वर्किंग आहे.
आता नेमकं या भागातील शेतकऱ्यांना तुमच्या उद्योगाचा प्रत्यक्ष काय फायदा होतो, काय सांगाल?
हा, या भागातील आम्ही कुठल्याही ज्या गोष्टी जे या भागातील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना आमचा प्रत्यक्ष फायदा म्हणजे जे की गव्हाची गुळी ते प्रत्यक्षरित्या जाळून टाकत होते आणि ते जाळलेली गुळी जाळल्यामुळं शेतामध्ये विशिष्ट टाईपचे जे जैविक असतात ते पूर्णपणे हे व्हायचे, त्यामधले जैविक तत्व निघून जायचे. त्यामुळं आणि त्यांना चांगला रेट, आधीचे शेतकरी जे आहे पाचट असेल, गव्हाची गुळी असेल किंवा सोयाबीनचं असेल, हे काय त्या पद्धतीनं त्यांना ते जाळून टाकण्याशिवाय पर्याय नव्हता. परंतु आम्ही हे सर्व मटेरियल आमच्या एका टीमच्या माध्यमातून ते आम्ही कलेक्शन करून आणून त्यांना आम्ही त्या जे ॲग्रो वेस्ट आहे त्याचे आम्ही चांगल्या पद्धतीनं पैसे त्यांना आम्ही देत आहोत, परतावा करत आहोत.
तर तुमचा हा जो काही मोठा उद्योग आहे बघितल्यानंतर निश्चितच आनंद झालेला आहे, नाही अशातला भाग नाही.
हां हां.
परंतु मला हा प्रश्न पडलाय की आपल्या रेणापूर तालुक्यामध्ये ढोणे फॅमिली म्हणा, ढोणे परिवार म्हणा, एक अतिशय चांगल्या प्रकारे मशरूमचा जो काही व्यवसाय चांगल्या प्रकारे चालवू शकतात, परंतु मराठवाड्यामध्ये आपल्याला हा प्रयोग पाहायला मिळत नाही. त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे? कारण काय फार दुर्मिळ आहे माझ्या माहितीनुसार तरी.
हो सर, यामध्ये काय की मोठी रिस्क आहे.
त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे? हम्म.
रिस्क ही आहे की हा व्यवसाय पेरिसेबल व्यवसाय आहे, पेरिसेबल आहे, याला जास्त वेळ किंवा ठेवू शकत नाहीत आणि याला इमिडिएटली मार्केटची अवेलेबिलिटी लागते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
जर करिता हे आपण एक दिवस ठेवलं तर त्याला मार्केटला आपल्याला त्याला प्रोसेसिंग युनिट नसल्यामुळे किंवा त्याचं मार्केट इथं नसल्यामुळे तर ते आपण त्याला ही रिस्की बिझनेसमध्ये कन्वर्ट होऊ शकतो.
हम्म,
म्हणून या व्यवसायाकडे बघण्याचा सगळ्यांचा दृष्टिकोन आहे की हा फार रिस्की बिझनेस आहे. पण रिस्क घेतल्याशिवाय व्यवसाय पण होऊ शकत नाही. जी प्रत्येक व्यवसायाला रिस्क आहे, परंतु त्या रिस्क प्रमाणे जर त्याचं मॉडेल तयार केलं तर त्याला यश मिळू शकतं.
आता तुमचे जे काही मित्र आहेत ते असं म्हणतात की निश्चितपणे आपला जो काही लातूर जिल्हा आहे राज्यामध्ये एक शिक्षणाचा काय पॅटर्न म्हणून ओळखला जातो. तर तुमचं की जे काही स्वप्न म्हणा किंवा तुमचं ॲम्बिशन म्हणा की मशरूमचा जिल्हा म्हणून लातूर जिल्हा ओळखला जावं, त्यासाठी तुम्ही प्रयत्नशील आहेत असं म्हणतात. काय नेमकं वस्तुस्थिती?
हो सर. वस्तुस्थिती अशी आहे की सध्याच आम्ही काही दिवसापूर्वी नॅचरल प्रीमियम मशरूम फाउंडेशन एक आम्ही ट्रस्ट तयार केलेला आहे. त्या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही छोटे छोटे जे एंटरप्रिनर आहेत तर त्या एंटरप्रिनरला आम्ही एक रोजगार निर्मिती करून, म्हणजे त्यांना एक छोटे नंबर ऑफ 10 टाईपचे मशरूम आम्ही ग्रो करणार आहोत आणि मॉडर्न ट्रेड असेल, ग्रीन बास्केट असेल किंवा रिलायन्स बाजार असेल, या माध्यमातून आम्ही फ्रेश माध्यमातून ते आम्ही सप्लाय करणार आहोत. जे राहिलेलं जे काही मशरूम आहे तर त्या मशरूमला आम्ही फार्मास्युटिकल कंपनीला पावडर बेसिसमध्ये देणार आहोत. ही आमची बॅकवर्ड लिंक पहिला आम्ही स्ट्रॉंग बनवणार आहोत आणि त्यानंतर आम्ही फॉरवर्ड, आमच्याकडे फॉरवर्ड लिंकही व्यवस्थित आहे, परंतु बॅकवर्ड लिंक नसल्यामुळे हे सगळं मार्केट स्टप होतं. परंतु ह्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही हजारो लोकांना काम मिळेल अशा पद्धतीचं प्लॅनिंग आमच्या डोक्यामध्ये आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही पावलं उचललेले आहेत. छोट्या छोट्या 10 बाय 10च्या रूममध्ये किंवा मोठ्या ज्यांच्याकडे जशा कॅपॅसिटी असेल त्या कॅपॅसिटीप्रमाणे त्यांना आम्ही मशरूमची शेती कशा पद्धतीनं करावी, त्याच्यातनं काय फायदे होऊ शकतात, त्याचा बाजार कुठे आहे, याची इतंभू माहिती आम्ही त्यांना पुरवत आहोत व त्याच्या बायबॅक सिस्टमनं आम्ही त्यांच्याकडनं खरेदी पण करून घेत आहोत.
10 बाय 10 तुम्ही आत्ताच म्हणला, 10 बाय 10च्या जागेमध्ये मशरूमची शेती म्हणा किंवा मशरूमचा व्यवसाय करता येतो.
हो.
तर समजा तुम्ही म्हणल्याप्रमाणे तुम्ही आता जे सांगितलं त्याप्रमाणे समजा एखाद्या युवकाला वाटलं की आपण मशरूमचा ढोणे परिवारासारखा आपण पण मशरूमचा 10 बाय 10 मध्ये काय या व्यवसायाची सुरुवात करावी, हां, तर नेमकं किती लागतं भांडवल?
दोन्ही परिवार. हां. तसं पाहायला गेलं तर आपण 5,000पासनं याची सुरुवात केली तर आपला व्यवसाय हा हळूहळू म्हणजे वाढवून 1 कोटीपर्यंत पण आपण त्याला घेऊन जाऊ शकतो.
1 कोटी काय म्हणता?
हा, पर्यंत घेऊ शकतो. हो, नक्कीच.
हां हां
मी जे बोलतोय ते एकदम सत्य बोलत आहे की आपण त्या 5,000वरती आपल्याला आयडिया आली, ह्याची एक बॅगची साधारणतः त्या ऑयस्टर मशरूमला, मी स्पेसिफिक ऑयस्टर मशरूमबद्दल बोलतोय, बटन मशरूम ही करणं थोडं क्रिटिकल आहे, त्याला भांडवल खूप मोठ्या प्रमाणात लागतं.
हां हां.
आणि भांडवल सोबत त्याला मॅनेजमेंट आणि बऱ्याचशा गोष्टीचे पॅरामीटर्स लागतात. ते करणं एवढं सोपं नाही. त्या ह्याच्यामध्ये आधी अनुभव घेऊन जर भांडवलाची पूर्तता झाली तर तेही करायला हरकत नाही. पण त्याआधी आपण ऑयस्टर मशरूमवरती बोलू. ऑयस्टर मशरूम जर आपल्याला स्वतःच्या घरी एखादी रूम असेल तर त्या रूममध्ये एखाद्या ट्रेनरकडनं चांगल्या पद्धतीची माहिती घेऊन जर आपण ते केलं आणि आपल्या आजूबाजूचा जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये आपण मशरूमची शेती करतोय, मशरूमचा व्यवसाय करतोय, हे जर आपण दाखवून दिलं तर लोक आपल्याकडे इंटरॅक्ट होतात व आपला माल विकत घेतात. तसं पाहायला गेलं तर याची लागत जी आहे ती कमी आहे. एका बॅगला 50 रुपये साधारणतः खर्च येतो मॅक्झिमम साईडनं, परंतु त्याला जी प्रोसेस आहे किंवा ज्याला सिस्टम म्हणायला लागेल तर ते जर व्यवस्थित केलं तर त्याच्यामधनं 1.5 किलो आपल्याला 1.5 ते 2 किलो मशरूम जनरेट होतं आणि त्याची बाजार मूल्यांकन 300 ते 350 रुपयापर्यंत होऊ शकतं. अशा पद्धतीनं आपण जर व्यवस्थित त्याला मांडणी करून केली तर त्याचे मोठ्या प्रमाणामध्ये रूपांतर व्यवसाय होण्यामध्ये व्हायला वेळ लागणार नाही.
सर, आपण एक प्रयोगशील अशा प्रकारचे उद्योजक म्हणून ओळखलं जातात आणि अनेक उद्योग केलात आणि आपण शून्यातून विश्व निर्माण केलं आहे. आता हे साम्राज्य बघितल्यानंतर लक्षात येतं. तर आता तुमचा हा जो काही मशरूम व्यवसायाचा जो काही अनुभव आहे, गाढा अनुभव म्हणा किंवा आपण फार मोठं या व्यवसायामध्ये यश संपादन केले, तर या पार्श्वभूमीवर आपण या मुलाखतीच्या माध्यमातून ज्यांना नवीन व्यवसाय करावा असं वाटतं किंवा विशेष करून मशरूमचा व्यवसाय म्हणा किंवा मशरूमची शेती करावं वाटतं, अशा युवकांना तुम्ही नेमकं काय सल्ला द्याल, काय सांगाल?
की हे जे मी सांगितलं की युवकांना जर ह्या व्यवसायाचं इंटरॅक्शन असेल किंवा ह्याचं थोडंसं अभ्यासपूर्वक जर काम करायचं झालं तर यांनी नक्कीच या व्यवसायाकडे एक व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून याच्याकडे यावं. आणि आपल्याला व्यवसाय ही करत असताना मार्केटिंग हा त्याचा एक मूलभूत घटक आहे. व्यवसाय करत असताना केवळ प्रोडक्शन करणे हा भाग नसावा, तर मार्केट हे आपल्यावर डिपेंड पडतं. आपण करत असताना तर कुठलीही वस्तू कशा पद्धतीनं पुढे मांडतो त्याच्यावरती व्यवसायाची गती ठरवली जाते. आपण चार लोकांना आपण सुरुवातीला हे मशरूम तुम्ही खा, ट्राय करा आणि खाल्ल्यानंतर तुम्ही टेस्ट सांगा. तुम्हाला एक वेळेस ते कधी आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट मागतील, तुम्ही द्या, 200 ग्राम द्या, त्याला म्हणा किंवा पुढच्या वेळेस तू विकत घे. अशा पद्धतीनं हळूहळू आपला परिसरामध्ये आपण लोकांना माहिती करून दिली की मी मशरूमची शेती बनवतो आहे, तू माझ्याकडनं तू मला आल्यानंतर मी तुला कल्पना देतो. सुरुवातीला असेल 25 किलो, 20 किलो, अशा 25 किलो, 50 किलो असं हळूहळू हळूहळू वाढवत जाऊन एक आपण मोठ्या प्रमाणामध्ये याला चांगलं रूप आणू शकतो.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि तुमचा हा जो काही मशरूमचा जो काही व्यवसाय आहे त्याबद्दल तुम्ही आम्हाला अत्यंत मोलाची माहिती दिली, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.